आई, मला वेळ नाही गं. पुढच्या आठवड्यात पाहू भेटीचं. राहुलने फोन ठेवला आणि लॅपटॉपसमोर पुन्हा रिपोर्ट टाईप करायला लागला. आईच्या डोळ्यांत थांबलेलं पाणी. त्या शांतशा आवाजात "ठीक आहे बाळा" एवढंच म्हणणं ऐकूनही त्याच्या काळजाला फारसं काही वाटलं नाही. राहुल एका मोठ्या IT कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर होता. उच्च पदावर, मोठं पगाराचं पॅकेज, शहरातला आलिशान फ्लॅट आणि आयुष्यातील बहुतेक साऱ्या सुखसोयी त्याच्याकडे होत्या. पण एक गोष्ट मात्र त्याच्या वेळापत्रकात नव्हती, आईसाठी वेळ. आई, शांता, गावात राहत होती. छोटं घर, अंगणात तुलसी वृंदावन, भिंतीवरच्या जुन्या फोटो फ्रेम्स आणि घरभर राहुलच्या बालपणाच्या आठवणी. तिने ते घर कधीही सोडलं नाही, कारण तिथे राहुलच्या हसण्याचा आवाज अजूनही तिच्या कानात घुमायचा. तिच्यासाठी राहुल अजूनही तोच होता, आईच्या पदरात लपणारा, अंगणात खेळणारा, "आई पाणी" म्हणून ओरडणारा राहुल. एका संध्याकाळी आईने जुन्या पत्रांच्या फाईलमधून एक चिठ्ठी काढली. तिने राहुलसाठी लिहिलं होतं, "बाळा, तुझ्या खोलीतली घड्याळं अजूनही बंद आहे. जसं तू ते शेवटचं थांबवलं होतंस. मी ते सुरू करत नाही, कारण मला वाटतं की त्या क्षणात तू अजून इथंच आहेस. पण आता त्या भिंतीही विचारतात, तुझ्या पावलांचा आवाज कधी येणार?" दुसऱ्या दिवशी आईने कॉल केला. "बाळा, यावर्षी गुढीपाडव्याला घरी येणार ना?" राहुलने एक नजर मीटिंग शेड्यूलवर टाकली आणि थोडं वैतागून म्हणाला, "आई, मला खूप क्लायंट प्रेझेंटेशन आहे गं, जमणार नाही यावेळी." आई शांत झाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने राहुलला जाणवू दिलं नाही. तिने हसून उत्तर दिलं, "ठीक आहे रे, काम महत्त्वाचं. मी देवाला सांगते, तुझं सगळं यशस्वी होऊ दे." त्या रात्री राहुल उशिरा झोपला, पण झोप येत नव्हती. बालपणीची एक आठवण त्याच्या डोळ्यांसमोर सतत फिरत होती. एकदा वडील खूप आजारी होते. घरात पैसे नव्हते. तरी आईने स्वतःचं मंगळसूत्र गहाण टाकून राहुलसाठी शाळेची फी भरली होती. तो प्रसंग आजही त्याच्या हृदयात कुठेतरी जिवंत होता. तो क्षण फक्त आठवणीत उरला आणि त्याच्या व्यस्त आयुष्यात आई कुठेतरी हरवून गेली होती. पण त्याला हे कळायला अजून वेळ लागणार होता. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुल ऑफिसला जात असताना त्याच्या मोबाईलवर एक ओळखीचा नंबर फ्लॅश झाला. त्याच्या गावच्या शेजाऱ्याचा, महादेव काकांचा. "हॅलो राहुल, मी महादेव बोलतोय रे. आईच्या तब्येतीची खूपच काळजी वाटतेय. दोन दिवसांत तिने खाल्लं नाही म्हणे. तुझं नाव घेत राहते." राहुलचा चेहरा पांढराफटक झाला. तो काही क्षण स्तब्ध झाला. तो म्हणाला, "ठीक आहे काका, मी येतो." दोन वर्षांनी राहुल गावात परतला. जुनं घर तसंच उभं होतं. पण आई दारात उभी नव्हती. अंगणात आल्यावर त्याने हाक मारली, "आई, मी आलोय गं." घर शांत होतं. तो आत गेला तर ती देव्हाऱ्यासमोर बसली होती. चेहऱ्यावर थकल्याचा आणि वाट पाहण्याचा मिश्र भाव. "आई." तो तिच्या पाठीमागे उभा राहिला. ती वळली आणि तिचे डोळे क्षणभर पाणावले. "तू आलास बाळा? खरंच?" ती म्हणाली. राहुलने आईच्या हातात आपलं डोकं ठेवलं, लहान मुलासारखं. त्या रात्री आई आणि राहुल बराच वेळ बोलत बसले. राहुलने मनातलं सगळं सांगितलं. कामाचं प्रेशर, बॉसची नाराजी आणि स्वतःची अस्वस्थता. आई फक्त ऐकत राहिली. कुठेही तक्रार नाही, राग नाही, फक्त एक प्रेमळ स्पर्श. "तुला माहितीये का आई," राहुल म्हणाला, "ज्यावेळी मला सगळं मिळालं, त्यावेळी मात्र मी तुला हरवलं.
आईने हसून उत्तर दिलं, "मी कधीच हरवले नाही रे. फक्त थांबून राहिले होते, तुझ्या येण्याच्या वाटेवर." दुसऱ्या दिवशी राहुल गावातच थांबला. त्याने आपल्या ऑफिसला मेल केला, लीव्ह ड्यू टू इमर्जन्सी. आई त्याच्यासोबत पुन्हा फुलायला लागली. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा एक आई म्हणून समाधान उमटलं. पण या शांततेमागे एक काळोख दडलेला होता, जो अजून राहुलला माहीत नव्हता. आईने एका रात्री राहुलला म्हटलं, "बाळा, तुला एक गोष्ट सांगायची आहे. पण आधी वचन दे, घाबरणार नाहीस." राहुल घाबरून म्हणाला, "काय आहे आई?" ती काही क्षण गप्प राहिली. मग म्हणाली, "डॉक्टर म्हणतात मला काही महिन्यांचं आयुष्य उरलंय." राहुलचे पाय जागेवरच थिजले. त्या रात्री मात्र राहुल काहीच बोलू शकला नाही. त्याच्या डोळ्यांसमोर आईचा हसरा चेहरा आणि डॉक्टरांचं वाक्य एकत्र मिसळत होतं, मला फक्त काही महिन्यांचं आयुष्य उरलंय. त्याचं मन गिल्टने गदगदून गेलं. आई जिवंत आहे, पण मी इतके दिवस तिच्यासोबत नव्हतो. आता तीच दिवस मोजत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आईनं राहुलला एक वही दिली. ही बघ वही. यात मी काही गोष्टी लिहून ठेवल्यात तुझ्या लहानपणीपासून. काही स्वप्नं होती माझी, काही आठवणी. राहुलने वही उघडली. पहिल्या पानावर लिहिलं होतं, राहुलला शाळेच्या पहिल्या दिवशी नक्की घेऊन जायचं. त्याला कधीच एकटं वाटू द्यायचं नाही. पुढे एक एक पान वाचताना राहुलचे डोळे भरून आले. आईच्या इच्छा, स्वप्नं, त्याच्यासाठी केलेल्या छोट्या छोट्या गोष्टी, एका आईचं शुद्ध प्रेम त्या शब्दात उतरलेलं होतं. त्याने ठरवलं, आईसाठी वेळ नव्हता हे वाक्य तो आता स्वतःच्या आयुष्यातून कायमचं पुसून टाकेल. त्याने आईच्या त्या वहीतली यादी पूर्ण करायची ठरवली. आईला गार्डनला घेऊन जायचं. जुन्या गावच्या देवळात तिला एकदा दर्शन घडवायचं. आईसाठी खास तिच्या नावाचा ॲप्रन शिवून द्यायचा. तिच्यासाठी एक छान फोटोशूट करायचं, कारण ती फोटोंपासून कायम लांब राहिली होती. आईला तिच्या जुन्या मैत्रिणींना भेटायला न्यायचं. अगदी काही आठवड्यातच राहुलने हे सगळं पूर्ण केलं. प्रत्येक दिवशी आईचा चेहरा उजळलेला असायचा. ती म्हणायची, "बघ ना, जेव्हा मी मरणाच्या उंबरठ्यावर पोहोचले, तेव्हा मात्र तुझं प्रेम पुन्हा माझ्या कवेत आलं." राहुल हसायचा, पण डोळ्यातून अश्रू गळायचे. एका रात्री राहुलने आईच्या हातात हात घेत विचारलं, "आई, अजून काही राहिलं का तुझ्या यादीत?" आई म्हणाली, "हो रे, एकच गोष्ट. मला तुझं लग्न पाहायचं आहे." राहुल गोंधळला, पण आईचं चेहऱ्यावरचं प्रेम पाहून तो हसला आणि म्हणाला, "ठीक आहे आई, आता ती वेळही लांब नाही." आईच्या शेवटच्या इच्छा पूर्ण करण्याचा राहुलचा निर्धार अधिकच दृढ झाला. त्याने त्याच्या आयुष्यातील जवळच्या मित्रमैत्रिणींना संपर्क केला. एक दिवस त्याच कॉलेजमध्ये सोबत शिकलेली स्वरा त्याच्यासमोर आली. ती अजूनही तितकीच साधी, शांत आणि समजूतदार होती. आईला स्वरा खूप आवडली. त्या भेटीतच दोघींमध्ये एक वेगळीच जवळीक झाली. स्वरा आणि राहुलचं लग्न गावातच, फार साध्या पद्धतीनं ठरवलं. आईला हसता हसता सगळं बघता आलं. ती म्हणाली, "माझ्या हातून तुला शुभाशीर्वाद मिळाला, ह्यापेक्षा मोठं समाधान काय असेल माझ्यासाठी?" लग्नाच्या दिवशी आईने राहुल आणि स्वराच्या हातात हात ठेवत सांगितलं, "तुमचं नातं विश्वासाचं असू द्या. एकमेकांसाठी वेळ काढा. जसं तू मला शेवटी दिलास, तसंच एकमेकांसाठी जगा." त्या रात्री राहुल आईजवळ बसून होता. तिने डोळे मिटले आणि थकलेलं शरीर शांत झालं. शेवटचा श्वास तिच्या चेहऱ्यावर समाधान घेऊन गेला. ती गेली, पण तिचा स्पर्श राहुलच्या हृदयात कायमचा राहिला. तिच्या वहीतील शेवटच्या पानावर राहुलने स्वतः लिहिलं, आईसाठी वेळ काढला आणि म्हणून मी पुन्हा एकदा स्वतःला सापडलो.